नमस्कार, टॉप एटीन न्यूज या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल पाहून मग सर्वांच्या लक्षात आलं असेल की आत्ता आपण रुस्तमी हिंद केसरी, त्याचबरोबर अक्रम हिंद केसरी, अनेक नावांनी ओळखला जाणारा बकासूर आणि सर्वांचा लाडका mathoor एक हजार एक यांच्याबद्दल कोणती माहिती जाणून घेणार. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी rahul bhai patil यांना मुलाखतीमध्ये काही यूट्यूबनी विचारलं की मथुर आणि बकासूर हे काय पुढच्या शर्यतीमध्ये धावणार आहेत का? तेव्हा rahul bhai patil म्हणाले की नक्कीच मथुर आणि बकासूर हे आपल्याला लवकरच पुढच्या शर्यतीमध्ये दिसतील. बकासूर हा नंदीचा अवतार आहे, त्यामुळे बकासूरला कोणीही टीकाकारांनी नाव ठेवू नये अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. बकासूर हा बकासूरच राहणार, त्याच्यासारखा बैल.